तर ही एक सेटिंग ऑन केली तर तुमचे Alight Motionची प्रो प्रोजेक्ट आहे तो तुम्हाला डायरेक्ट Alight Motionमध्ये असा डायरेक्ट ओपन होईल. तर तुम्हाला प्रॉब्लेम काय येतो ते सांगतो. Alight Motion त्या लिंकवर क्लिक केलं आपण तर डायरेक्ट आपण क्रोम ह्याच्यात क्रोममध्ये जातोय आणि असा इंटरफेसचा आपल्याला प्रॉब्लेम येतोय. आणि इम्पोर्ट प्रोजेक्ट पॅकेजवर क्लिक केलं, इथं सुद्धा क्लिक केलं तरी हे काय प्रॉब्लेम काय जातच नाही. त्याचं सोल्युशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये आणणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ हा पूर्ण बघा. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे ते सांगतो तुम्हाला. तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा प्रोजेक्ट कसा इम्पोर्ट करायचा ते का काही फोनमध्ये तुम्हाला ही एरर येतात. विवो, सॅमसंगच्या फोनमध्ये आणि रेडमीच्या फोनमध्ये तुम्हाला हे एरर येतात. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे ते सांगतो. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, स्टेप वन लक्षात ठेवा. तुम्हाला काय करायचे तेव्हा इथं Alight Motionच्या ह्याच्यावर लॉंग प्रेस करून ठेवायचे. इथं आयचं बटन दिसेल तुला तुम्हाला, इथे आय लिहिलेलं असेल त्याच्यावर क्लिक करायचे. आयच्या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, इथे खाली स्क्रोल करत जायचे. इथं open by default, open by डिफॉल्टचं नावाचं ऑप्शन असेल बघा इथं, त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला काय करायचे, त्याच्यावर लॉंग प्रेस करा, त्याच्यावर क्लिक करायचं नुसतं. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, इथं default link open by default link, open supported links नावाचं ऑप्शन दिसेल, तो ऑन करायचा आणि ते सर्व त्या लिंक दिसते तुम्हाला अलाइट पेज लिंक ॲड, तर तुम्ही सर्व लिंक ह्या ॲड करायचे. Alight page link, Alight creative page link, Alight link, Alight to Alight creative link, हे सर्व तुम्ही ऑन केल्यानंतर तुम्हाला काय करायचे तर येथे तुम्हाला बरोबर सर्व दिसून जाईल. तर आता पुढची स्टेप सांगतो तुम्हाला. तर आता डबल तुमच्या तुम्हाला काय करायचे, आपण ती लिंक ओपन करायचे, ते दाखवणार आहे तुम्हाला आता. आता आपण हे लिंक ओपन करू. तर ह्याच्यावर क्लिक करून आता डायरेक्ट तुम्हाला दिसेल बघा, हे डायरेक्ट लिंक Alight Motionमध्ये इम्पोर्ट होते. काही न करता आपण आपण फक्त एकच सेटिंग ऑन केले, open by default link आपोआप ऑन होतात. ही सेटिंग तुम्ही नक्की अप्लाय केलेली असेल तर आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आपले व्हिडिओ बघत राहा आणि लाईक आणि शेअर.